हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Coral. कोरलचा मराठीत अर्थ प्रवाळ, पोवळे, पोवळ्यासारखा लाल, लहान लहान समुद्र प्राण्याच्या हाडापासून समुद्रात बनणारे एक कठीण, लाल, गुलाबी किंवा पांढरे द्रव्य होत आहे. कोरलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was wearing a coral necklace. दुसरा वाक्य आहे, Although the coral looks hard, it is very delicate. तिसरा वाक्य आहे, Big waves hammered at the coral reef. चौथा वाक्य आहे, We are planning to see the coral reef.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.